नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी पेन्शन पैसे काढल्यानंतर फिर्यादीची 43,000 रुपयांची रोकड असलेली पिशवी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली होती. बँक ऑफ इंडिया शिराळा शाखेतून काढलेली रक्कम फिर्यादीने कापडी पिशवीत ठेवून ती गाडीला बांधली होती. मात्र तहसील कार्यालयात स्टॅम्प पेपर घेण्यासाठी गेले असता परतल्यावर पिशवी गायब आढळली. याबाबत शिराळा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गंभीर चोरीचा तपास करण्यासाठी पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाला विशेष मार्गदर्शन केले. पथकामध्ये पोलीस हवालदार नागेश खरात, पोलीस हवालदार अनिल कोळेकर, पोलीस हवालदार सागर लवटे यांचा समावेश होता. तांत्रिक माहिती आणि बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून हा गुन्हा आंतरराज्य बॅग लिफ्टिंग टोळीचा प्रमुख सलमान रामलू गुड्डेटी आणि राहणार तिप्पा बिटरगुंटा, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश आणि त्याचा मुलगा संदीप सलमान गुड्डेटी यांनी केल्याचं निष्पन्न झालं आहे. यानुसार पथकाने मिरज येथील सिनर्जी हॉस्पिटल परिसरात सापळा रचून दोघांना जेरबंद केले. संशयास्पद हालचाल करणाऱ्या दोघांना चौकशी अंती अटक केली असता त्यांनी शिराळा येथील चोरीची कबुली दिली. या चौकशीत आरोपींनी पुढील गुन्ह्याची कबुली दिली. कवठे महांकाळ विद्यानगर येथील इलेक्ट्रिक गाडीच्या डिक्कीतून 50,000 रुपयांची चोरी, शाहूवाडी जिल्हा कोल्हापूर बँक ऑफ महाराष्ट्र बाबवडे शाखेतून 1,60,000 रुपयांची चोरी, नांदेड, अकोला, लातूर जिल्ह्यात मागील वर्षी अशाच पद्धतीचे गुन्हे, आरोपींकडील दोन्ही दुचाकी आंध्र प्रदेशमधून चोरीस आणल्याचे निष्पन्न. टोळीचा प्रमुख सलमान गुड्डेटी हा महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश गुन्हे नोंद असलेला सराईत गुन्हेगार आहे. दोन्ही आरोपींसह मुद्देमाल शिराळा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला असून पुढील तपास शिराळा पोलीस करत आहेत.